नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खोट्या सातबाराच्या आधारे जमिनी लाटल्या, उरण विंधणे येथील लाटल्या जमिनी, दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाईची मागणी. खेड तालुक्यातील अस्तान धनगरवाडी येथे भूस्खलन होऊन कोसळली दरड, तर बांद्री पट्ट्यातील अनेक गावांचा संपर्क तुटला. नवी मुंबईतील खोदलेले रस्ते बनले नागरिकांची डोकेदुखी, रस्त्याची कामे अद्यापही अपूर्णच, पालिकेवरती नागरिकांचे प्रश्नचिन्ह. आणि रत्नागिरीच्या शालेय विद्यार्थ्यांना मिळाली अमेरिकेतील अंतराळ संशोधन संस्था नासाला भेट देण्याची संधी. पाहूया सविस्तर वृत्त. उरणमधील विंधणे येथील अरुण यांच्यासह कुटुंबियांची वडिलोपार्जित जागा गावातील तिघा बहिणींनी आपल्या जावयाच्या सांगण्यावरून तसेच शासनाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटे सातबारा बनवून हडप करण्याचा प्रयत्न केलाय. सदर बाब डाकी कुटुंबियांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ याबाबतची तक्रार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde, गृहमंत्री, महसूल मंत्री यांच्यासह जिल्हाधिकारी रायगड, नवी मुंबई पोलीस आयुक्तालय आणि उरण पोलीस ठाण्यात स्पीड पोस्टद्वारे दाखल केली. मात्र वडिलोपार्जित जागा अचानक भलत्याच माणसांच्या नावे सातबारा बनवला गेल्याने प्रशासनाचे अधिकारी नेमके काम काय करतात, यामध्ये किती प्रमाणात आर्थिक वजन ठेवण्यात आले, या प्रकाराला भूमी अभिलेख अधिकारी सामील आहेत की महसूलचे अधिकारी, असे अनेक प्रश्न आता डाकी कुटुंबियांना सतावू लागलेले आहेत. त्यामुळे खोटे दाखले बनवून देणाऱ्या अधिकाऱ्यांसह फसवणूक करणाऱ्यांवरती कारवाई करून न्याय मिळवून देण्याची मागणी या कुटुंबियांनी केलेली आहे. डाकी कुटुंबियांनी आपले वकील धीरज डाकी यांच्या सल्ल्यानुसार सदर तक्रार दाखल करून न्यायाची मागणी देखील केली आहे.
मी बोरखार गावातील रहिवासी अरुण भास्कर डाके हे माझं नाव आहे आणि माझी जमीन ही जवळजवळ मी 50 वर्ष या शेती इथं करत आहे. आई वडिलांच्या सोबत शेतावर येऊन बघते इथं 149 सर्वे नंबर हा आमचा हिस्सा नंबर 11चा 2 हा आमच्याकडं पहिल्यापासून आम्ही कसतो येतो शेत आणि आम्ही त्याच्यातनं आमची जमीन आहे ती 22 गुंठ. तर 22 गुंठ जमीन असताना आता ते नवीन उतारे घडले त्याच्यात आमची 4 गुंठ जमीन कमी झालेली आहे. तरी नवीन उतारे घडले कसे याचा मला खुलासा करा. मला समजल्यानंतर मी माझ्या वकिलांना जाऊनशी तक्रार केली आणि ते सगळं काही त्यांच्याकडे सोपवलंय. तरी जमिनीचं उतारे नवीन होतात कसे हो? सातबारे आमच्या गावातलेच आहेत ते माणसं, सातबारे ज्यांची नावं आहेत ती, पण त्यांची एक सुद्धा इथं एक इंच काही एक कप्पा कुठं जमीन नाही त्यांची इथं या सर्वे नंबरमध्ये. कधी मी 50 वर्षात असताना त्यांना बघितलं नाही इथं शेत. तर त्यांनी ते दोन उतारे खोटे बनवलेले आहेत.
खूप पूर्वीपासून वडिलोपार्जित अशी यांची 22 गुंठे अशी जमीन होती या ठिकाणी. 149 11 त्याचा हिस्सा क्रमांक 2 आणि ती जी त्यांची 22 गुंठे जमीन होती ती आता घटून काही लोकांनी 18 गुंठे केलेली आहे. आणि एक गोष्ट त्यांच्या निदर्शनास अशी आलेली आहे की ह्या ठिकाणी हे लहानपणापासून इथे शेती करत आहेत. त्यांना ज्या व्यक्ती इथे लहानपणापासून कधी इथे कसताना दिसल्या नाही त्या व्यक्तींच्या नावे इथे 2 सातबारा घडलेले आहेत. ते 68 गुंठ्याचे, एक 10 गुंठ्याचा 149 11/7 हा 10 गुंठ्यांचा व 149 11/2 हा 57 गुंठ्यांचा, असे 68 गुंठ्यांचे 2 सातबारे घडलेले आहेत. आणि गंमत अशी आहे की त्या सातबाऱ्यावर ज्या लोकांची नावं आहेत त्या लोकांचा एक गुंठाही जागेवर इथे पोझिशन नाही आहे किंवा गेली 50 वर्षे ते इथे कधी त्यांना कसताना दिसलेले नाहीत. ज्या लोकांनी जी गडबड केलेली आहे, महसूल अधिकाऱ्यांनी गडबड केलेली आहे, तर ह्या गोष्टीचा योग्य तो तपास व्हावा अशी मागणी मी माझ्या आशिलांकरता करत आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट जीविका डाकी. तर मी सुद्धा या एरियामध्ये म्हणजे याच गावची एक कन्या आहे. तर हा जो एरिया आहे तो अटल सेतू प्रभावित एरिया आहे. त्यामुळे इथल्या जमिनीला पण खूप जास्त भाव आहे, जमिनीची किंमत आहे या जमिनीची. तर ह्या जमिनीमध्ये जे इन्व्हेस्टर इन्व्हेस्ट करतात तर त्यांना माझी विनंती आहे की इथली जमीन विकत घेताना जे सातबारे आहेत ते तर आहेतच, पण ते सातबारे खरे आहेत की खोटे आहेत हे सुद्धा तुम्ही चेक करून इथली जमीन विकत घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती जी जागा आहे त्या जागेवर स्वतः जाऊन पाहणी करा की ही जागा अस्तित्वात आहे की नाही, जेणेकरून भविष्यात त्यांची जी पुंजी आहे, जी साचवलेली पुंजी आहे ती त्याचं नुकसान होणार नाही.
गेल्या 2 दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामधील 18 गाव बांद्री पट्ट्यात असणाऱ्या अस्तान धनगरवाडी या ठिकाणी डोंगरावरती भूस्खलन होऊन मोठी दरड कोसळली. ही दरड मुख्य रस्त्यावरती सोमवारी मध्यरात्री कोसळली आणि त्यानंतर या ठिकाणची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. अस्तान गावासोबतच वडगाव, बिरबणी ही गावे देखील दरडग्रस्त गावे असून भूस्खलनामुळे परिसरात घबराट पसरलेली आहे. 3 वर्षांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे याच गावाशेजारी असणाऱ्या परिसरात दरड कोसळून 2 जणांचा जीव गेला होता. नवी मुंबईमध्ये रस्त्याच्या काँक्रिटीकरणाची कामं सध्या सुरू आहेत. सानपाडा रेल्वे स्थानकाच्या बाजूला देखील काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. नवी मुंबई पालिका आयुक्तांनी 10 जूनपर्यंत रस्त्याची खोदकाम आणि इतर कामे करण्याची डेडलाईन दिली होती, मात्र अद्याप कामे पूर्ण झालेली दिसत नाहीत. सानपाडा रेल्वे स्थानकाच्या समोरील रस्ता हा सुस्थितीत असताना देखील खोदकाम केलेलं आहे. नवी मुंबई शहरात चौका चौकात सध्या कामं सुरू होती. अनेक कामे अजूनही सुरूच आहेत. गरज नसताना काही ठिकाणी रस्ते देखील खोदले गेलेत. त्यामुळे पालिका जनतेचे पैसे लुटत असल्याचं सध्या नागरिक म्हणतायत.
आज या नवी मुंबईमध्ये अनेक ठिकाणी बघतो, काही रोडची खराब अवस्था आहे, परंतु पामबीच हायवेसारखे आज ह्या नवी मुंबईच्या शहराची शान आहे, अशा ठिकाणी ज्या वेळेला मोहन डगावकर साहेब होते त्यावेळेला एवढा सुंदर रोड बनवला आहे की त्या प्लास्टिक वेस्टेज गेलेलं प्लास्टिक आहे, त्या प्लास्टिक आणि इतर साहित्य बनवून त्या ठिकाणी रोड बनवलेलं आहे. त्या रोडला अनेक पावसाळे झाले, परंतु एकही कुठं खड्डा पडलेला नाही किंवा रस्ता उधसलेला नाही आहे. परंतु असे रस्ते आता सर्व खोदून परत दुसरे बनवतात, हे खरंच जे प्रॉपर्टी टॅक्स किंवा नवी मुंबई महानगरपालिकेचा जो पैसे मिळतात ह्याच्यातून नागरिकांच्या पैशाची अपयोग होतो असं मला वाटतं. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. खराब रस्ते आहेत, त्या खराब रस्त्याला जर काम केलं तर आम्ही मानू शकतो की हो हा खराब रस्ता आहे, हा फोडून दुसरा केला पाहिजे. परंतु एकदम सुंदर अशा क्वालिटीचे रस्ते बनवलेले ते सुद्धा तोडून परत दुसरे बनवतात, यामध्ये जनतेचा पैसा विनाकारण वाया जातो असं मला वाटतं.
असं आहे की जे अत्यावश्यक कामं होती तीच कामं काढलेली आहेत. त्याच्यामध्ये हायकोर्टाकडनं मध्ये एक PIL झालेलं होतं खड्ड्याबाबतीत, तर त्या अनुषंगाने आपण सगळे जे चौक आहेत ते चौक कॉन्क्रिटीकरणाचे मेजर कामं ते आहेत. आणि पावसाळा असल्यामुळं माननीय आयुक्त साहेबांनी सुद्धा सूचना दिल्या होत्या की पावसाळा सुरू होण्याच्या आधी हे सगळे कामं संपवा किंवा ज्या स्थितीत आहे ते बंद करून रिस्टोरेशन करून लोकांना प्रॉब्लेम होऊ नये अशा पद्धतीने ते करून घ्या, अशा सूचना दिल्या होत्या. आणि मी पण तशा सूचना दिलेल्या आहेत आणि येत्या 1-2 दिवसामध्ये हे सर्व कामं बंद करण्यात येईल. पाम बीच असं होतं की पाम बीचला जवळपास 6 वर्षापूर्वी त्याचं रिसर्फेसिंग केलेलं होतं. बऱ्याच ठिकाणी क्रॅक्स आले होते रस्त्यावर, बऱ्याच ठिकाणी खड्डे पडलेले होते, तर त्या अनुषंगाने ते काम करण्यात आलेलं आहे.
अमेरिकेतील अंतराळ संशोधन संस्था नासाला भेट देण्याची संधी लाभलेल्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील रत्नागिरीकर 20 विद्यार्थ्यांना तेथील अंतराळ विज्ञानविषयी अनुभूती दिली जात आहे. तेथील अंतराळ मोहिमा या माहिती एक भाग होणे, जम्बो जेट रॉकेटचे डिझायनिंग, कोडिंग आणि अंतराळवीरांशी संवाद साधण्याची आणि अवकाश तंत्रज्ञानातील घडामोडी जाणून घेण्याची संधी या विद्यार्थ्यांना मिळालेली आहे. जिल्हा परिषद प्रशासनाच्या माध्यमातून अधिकारी, शिक्षक अशी 6 जणांची टीम त्या विद्यार्थ्यांसोबत आहे. खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थकृपा विश्व प्रतिष्ठान संचलित श्री समर्थकृपा इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज CBSE वेरळमधील इयत्ता 12वी विज्ञान शाखेतील एकूण 5 विद्यार्थ्यांपैकी अथर्व शेटवे हा JEE advance परीक्षेमध्ये कोकण विभागात दुसरा आलाय. त्याने देशामध्ये AIR 1158 rank प्राप्त केलेली आहे. त्याची IITमध्ये निवड देखील झाली. अथर्वला प्रशालेतील शिक्षक विनोद कुमार, नागेंद्र सिंह, मयंक शर्मा, आदर्श गौरव यांचं मार्गदर्शन लाभलंय. संस्थाध्यक्ष सुयश पास्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, शैक्षणिक समन्वयक डॉक्टर मधुरा बाळ, प्राचार्य डॉक्टर SS Alvi तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथर्वचं अभिनंदन केलंय व पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
नमस्कार, माझे नाव अथर्व उदय शेटवे. मी श्री समर्थ कृपा इन्स्टिट्यूटमध्ये आत्ताच 12वी व JEE ॲडव्हान्सची परीक्षा दिली. आत्ताच नुकतंच प्राप्त झालेल्या JEE ॲडव्हान्सच्या रिझल्टमध्ये मला 166 गुण मिळाले व माझा देशात 1158 रँक प्राप्त झाला. यामध्ये सगळ्यात मोठा वाटा माझ्या पालकांचा व इथे असलेल्या सर्व शिक्षकांचा आहे. जर ही शाळा व हे शिक्षकांचं मार्गदर्शन मला प्राप्त झाले नसते तर मी इथपर्यंत कधीच पोहोचू शकलो नसतो. त्याबद्दल मी येथील सर्व शिक्षकांचे व माझ्या शाळेचे खूप आभार मानतो. तसेच माझ्या पालकांनी व इतर सर्वांनी जो मला सपोर्ट दिला त्यांच्यासाठी मी त्यांचे खूप आभार मानतो. आता यापुढे IIT Bombay येथे मला जी चांगल्यात चांगली ब्रांच मिळेल तिथे जाऊन मी आपल्या खेड शहराचं नाव अजून मोठं करण्याचा प्रयत्न करेन. देशात मला 1158 रँक प्राप्त झाला याचा आनंद तर आहेच, पण कोकणात मी दुसरा आलो याचा खूप जास्त आनंद आहे. कारण या एरियामधून दुसरा खूप मुलं पुढे जात आहेत हे बघून स्वतः दुसरं येणं हा जो मान मला शाळेकडनं मिळाला यासाठी मी त्यांचे खूप आभार मानतो आणि खूप प्राऊड फील होत आहे.
नुकताच JEE ॲडव्हान्सचा निकाल लागलेला आहे आणि त्या निकालामध्ये श्री अथर्व शेटवे हा आमच्या श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूल्समधून kokan डिव्हिजनमध्ये तो दुसरा आलेला आहे आणि ऑल इंडिया रँक त्याचा 1158 रँक त्यांनी घेतलेला आहे. IIT मुंबईमध्ये त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. आज जर बघितलं आम्ही लावलेलं छोटंसं रोपटं आज ते वटवृक्षामध्ये झालेलं रूपांतर झालेलं आणि यश संपादन होतं आहे असं दिसत आहे. आणि आम्ही असे प्रत्येक वेळेस अनेक वेळेस आम्ही चांगल्या पद्धतीचे यश संपादन केलेलं आहे आणि ह्यापुढेही जे आमचे विद्यार्थी आता जे आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचंसुद्धा यश असं चांगल्या पद्धतीने मिळेल ह्याची आम्हाला खात्री आहे. आणि त्यासाठी आमचे असणारे फॅकल्टी जे आहे ते चांगल्या पद्धतीचे काम करत आहेत, अनुभवी फॅकल्टी आहे आणि मेहनत भरपूर घेत आहेत, विद्यार्थ्यांकडून करून घेत आहेत. आणि त्या पद्धतीने ह्याच्या पुढील जर बघितलं तर यश जे आहे ते नक्कीच आमच्या श्री समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूलला आहे. आणि हे सर्व यश जर बघितलं त्या यशचं सर्व श्रेय हे सर्व पालक, सर्व विद्यार्थी आणि आमची संस्था आणि ते टीचर्स ह्यांना जाईल. श्री अथर्व शेटवे यांनी जे आज यश संपादन केलेलं आहे त्यासाठी आम्ही त्याला एक संस्था अध्यक्ष म्हणून मी त्याला शुभेच्छा देतो आणि त्याच्या पुढील आयुष्यामध्ये शिक्षणासाठी आम्ही सदैव त्याच्या पाठीशी राहू आणि ह्याची आम्ही खात्री देतो.
मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त खेडमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून 5000 वृक्षांचं वाटप देखील मनसेच्या वतीनं raj thackeray यांच्या वाढदिवसाला करण्यात येणार आहे. 14 तारखेला raj thackeray यांचा वाढदिवस असून कार्यकर्ते देखील जोरदार तयारीला लागलेत. raj thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त नेमके कोणकोणत्या विविध कार्यक्रमांचं आयोजन केलंय या संदर्भात मनसेचे राज्य सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी माध्यमांना माहिती दिली आहे.
हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त खेड शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये हा वाढदिवस जोरदारपणे आणि जल्लोषामध्ये साजरा करण्याचं सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे. येत्या 14 जून रोजी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. हा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा व्हावा अशी इच्छा सर्वच कार्यकर्त्यांची आहे आणि म्हणून कालच्या झालेल्या बैठकीमध्ये या कोकणामध्ये जे तापमान वाढलेलं आहे किंवा पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे, प्रचंड मोठी जंगलतोड झालेली आहे, या सगळ्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे आणि यामुळे राजसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या तालुक्यामध्ये 5000 वृक्ष वाटपाचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हे वृक्ष सर्व डेरेदार वृक्ष असतील, सावली देणारे असतील, पाणी साठवणारे असतील आणि लोकांना फळं देणारे असतील, अशा पद्धतीची रोपांचं वाटप आम्ही भरणा नाका येथे, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि तीनबत्ती नाका येथे करणार आहोत. त्याच पद्धतीने साहेबांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी स्वामी समर्थ मंदिर शिवतर रोड येथे सकाळी अभिषेक होणार आहे. त्यानंतर दुपारी महाप्रसादाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीनं विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून आता शाळा सुरू होत आहेत. प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ड्रेस वाटप, शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम, वह्या वाटपाचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. त्यानंतर पक्षाचे शहराध्यक्ष ऋषिकेशजी कानडे यांच्या माध्यमातून पिवळ्या कार्डधारकां महिलांसाठी 1 किलो साखरेचं वाटप निवाचा चौक येथे आपण करणार आहोत. अशा विविध अंगाने हा कार्यक्रम आम्ही साजरा करण्याचं ठरवलेलं आहोत आणि म्हणून आजपासूनच आमचे सगळे महाराष्ट्र सैनिक या सगळ्या नियोजनामध्ये आणि कामाला लागले आहेत. निश्चित हा वाढदिवस एक जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये आणि सामाजिक उपक्रमाने साजरा होईल असं मला या ठिकाणी वाटतंय. धन्यवाद.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.